नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस, शेतमाल गहू आवक चौदा क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर एकवीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे तेवीसशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे सव्वीसशे एक रुपये क्विंटल, जात होती एकवीस एकोणनव्वद. शेतमाल ज्वारी जाते हायब्रिड आवक त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी पंधराशे एक्कावन्न, सरसंद्र आहे सतराशे सत्तावीस, जास्तीत जास्त दर आहे अठराशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक सहा क्विंटल, कमीत कमी सत्तावीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे सत्तावीसशे सत्याहत्तर रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे एकोणतीस तर मित्रांनो एकोणतीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक एकाहत्तर क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार एक, सरसंद्र आहे सव्वीसशे सहा, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार एकवीस रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक सहाशे पंच्याऐंशी क्विंटल, कमीत कमी पाच हजार आठशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे सहा हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक पाचशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी पाच हजार दोनशे, सरसंद्र आहे पाच हजार आठशे एकोणनव्वद, जास्तीत जास्त दर आहे सहा हजार एकशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते काबुली आवक चौदा क्विंटल, कमीत कमी आठ हजार, सरसंद्र आहे आठ हजार दोनशे वीस, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. हरभरा जात हिरवा आवक तीन क्विंटल, कमीत कमी पाच हजार एकावन्न रुपये क्विंटल. तूर आवक पाचशे क्विंटल, कमीत कमी अकरा हजार एकशे एकसष्ट, सरसंद्र अकरा हजार सहाशे साठ, जास्तीत जास्त दर आहे बारा हजार एकशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक सत्तावीस क्विंटल, कमीत कमी आठ हजार सहाशे एक, सरसंद्र आहे दहा हजार पाचशे छप्पन्न, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार एक रुपये क्विंटल. करडई आवक तीन क्विंटल, कमीत कमी तेहतीसशे, सरसंद्र आहे तेहतीसशे पन्नास, जास्तीत जास्त चौतीसशे एक रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक पंधराशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी चार हजार चारशे एक, सर्वसंदर आहे चार हजार सहाशे सात, जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे बत्तीस रुपये क्विंटल. शेतमाल सूर्यफूल आवक तीन क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे एक रुपये क्विंटल. शेतमाल चिंच आवक ऐंशी क्विंटल, कमीत कमी सहा हजार, सर्वसुंदर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त नऊ हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.